नमस्कार मित्रांनो, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. मित्रांनो, रोजच्या रोज नवनवीन प्रकरणं महाराष्ट्रात पुढे येत आहेत. मध्यंतरी बीडच्या प्रकरणांची, वाल्मिक कराडच्या प्रकरणांची चर्चा होती. अलीकडच्या काही दिवसांमध्ये रणजित सिंग नाईक निंबाळकर आणि संपदा मुंडे या डॉक्टरनी, महिला डॉक्टरनी आत्महत्या केली आणि त्या प्रकरणामध्ये सगळ्या रणजित सिंग नाईक निंबाळकर यांचं नाव घेतलं जातं, ते आरोप प्रत्यारोप चालू होते. त्याच्या अगोदर तुम्हाला आठवत असेल, आणखीन मागे ललित पाटील हा ससून हॉस्पिटलमध्ये असताना, हे कैदेत असताना तो सटकला तिकडनं ड्रग्जचा माफिया. अशी अनेक प्रकरणं सातत्याने पुढे येत आहेत आणि त्याच्यामध्ये सत्ताधारी पक्षांमधलं कोण ना कोण तरी सतत सापडत आहे, त्याच्यामध्ये त्यांचा संबंध आहे. महायुती सरकारमध्ये आत्तापर्यंत धनंजय मुंडे यांना मंत्रिपद सोडावं लागलं. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांचं विधानसभेमध्येच ते रमीचा डाव मांडून बसले होते आणि अन्य अनेक प्रकरणं, त्यामुळे त्यांना त्यांचं खातं बदलण्यात आलं. आणि आता खुद्द उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना लक्ष्य करण्यात आलेलं आहे आणि लक्ष्य करण्यात आले म्हणजे तसं प्रकरणच झालेलं आहे. तुम्हाला आठवत असेल तर अजितदादांचे काका शरद पवार यांच्यावरती 1988च्या आसपास जेव्हा शरद पवार मुख्यमंत्री होते त्यावेळी भूखंडांचं श्रीखंड खाल्ल्याचा आरोप त्यांच्यावर झाला होता. वसई विरारमधले 285 भूखंड ज्यांच्यावरती आरक्षण होतं ते आरक्षणातून बाहेर काढले, म्हणजे डी रिझर्व्ह केले आणि हे शरद पवारांनी केले म्हणून आदरणीय अत्यंत समाजवादी नेत्या आणि विधानसभेतल्या नेत्या, विरोधी पक्ष नेत्या मृणालताई गोरे यांनी आरोप केले होते, गंभीर आरोप केलेले होते. आणि ते केवळ शरद पवार विरुद्ध मृणालताई असा तो लढा नव्हता, राजकारण्यांचे बिल्डर्सशी असलेले संबंध हा त्यातला महत्त्वाचा मुद्दा होता आणि ते अत्यंत अभ्यासपूर्णपणे त्यांनी मांडलेले होते. आणि वसई विरारमध्ये पुढे बघितलं तुम्ही की कशा प्रकारे वसई विरारमध्ये हितेंद्र ठाकूरचा उदय झाला, अंडरवर्ल्ड कसं तिथे थैमान घालत होतं, वसईमध्ये बिल्डरशाहीची सगळी हुकूमत, वसई विरार नालासोपारा आणि त्याच्यानं गुंडगिरी, दहशत, हे सगळं पुढे आलं.
आणि हे सगळं सुरू केव्हा झालं तेव्हा मुख्यमंत्री शरद पवार होते हे विसरून चालणार नाही. शरद पवारांच्या काही भूमिका, अनेक भूमिकांना मी माझा पाठिंबा असला तरी कुठल्या चुका मला वाटत असतील किंवा ज्या ठिकाणी त्यांची भूमिका मला पटत नाही त्याबद्दल मी स्पष्टपणे बोललो आहे वर्षानुवर्षाने, आजही बोलणार. आता शरद पवार यांचे पुतणे अजितदादा पवार, त्यांनी सिंचन घोटाळा केला, 70,000 कोटी रुपयांचा असा आरोप झाला. त्यानंतर ते महायुतीत सामील झाले. ज्या भाजपने त्यांच्यावर आरोप केले त्या भाजपनेच त्यांचं स्वागत केलं. आणि मग त्यावेळी सुप्रियाताई सुळे असं म्हणत होत्या की आम्ही आरोप केले नाहीत, पण भाजपवालेच आरोप करत होते त्यांच्यावरती सिंचन घोटाळ्याचे किंवा हसन मुश्रीफ बाकीचे लोक असतील आणि त्यांना तुम्ही घेतात, असं सुप्रियाताई म्हणत होत्या. सुप्रियाताई ज्या खासदार आहेत, आता ज्येष्ठ खासदार आहेत, अतिशय अभ्यासपूर्ण बोलतात, संसदपटू आहेत, परंतु एक लक्षात घेतलं पाहिजे की आपल्या वडिलांप्रमाणे शरद पवारांनी कधीही जाहीरपणे ज्या प्रकारे अजितदादांना सुनवायला पाहिजे होतं की तुमचे काय काय उद्योग आहेत ते मला मान्य नाही आणि तुमच्याबरोबरचे जे सगळे माणसं आहेत, हसन धनंजय मुंडे असतील किंवा सुनील तटकरे असतील, त्यांचेही जे काही उपद्व्याप आहेत ते मला मान्य नाही आहेत आणि हे खपवून घेणार नाही, असं जेव्हा ते एकत्र होते, शरद पवारांच्या नेतृत्वाखाली काम करत होते, तेव्हा शरद पवारांनी जाहीरपणे त्यांना क्वचितच सांगितलं. एखाद्या वेळा त्यांनी नाराजी व्यक्त केली, या उद्योगांबद्दल नाराजी व्यक्त केली नाही कधी. आणि जर त्यांनी त्यांचे कान अगोदरच पिळले असते, त्यांच्यावर नियंत्रण ठेवलं असतं, तर यांचे उपद्व्याप कमी झाले असते. पण तुम्ही म्हणाल की वसई विरारच्या इथे भूखंडांचा श्रीखंडांचा आरोप खुद्द शरद पवारांवर झाला होता, मग ते कसे सांगतील? आता हा प्रश्न आहे. पण तो आरोप जो होता तो आरोप होता, गंभीर होता आरोप, आणि म्हणून ते असा तसा आरोप करणार नव्हत्या, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून त्यांनी छगन भुजबळांची सुद्धा तेव्हा विरोधात होते ते, छगन भुजबळ सुद्धा आक्रमकपणे मुद्दे मांडत होते, तो भाग झाला. आता असं आहे की ज्याप्रमाणे शरद पवारांनी कधी कान पिळले नाहीत आणि मध्यंतरी अजितदादा पवार असं म्हणाले होते, गमतीने म्हणाले होते, अरे बाबांनो, आत्तापर्यंत आपल्यावरती आपल्या सगळ्या चुकांवर पांघरून टाकायला पवारसाहेब होते, माझे काका होते, आता आपलंच आपल्यावरती आपल्यालाच पांघरून टाकायचं आपलं, म्हणजे आपलं संरक्षण करायला दुसरं कोणी नाही आहे, हे अजितदादा पवार म्हणाले. मी अजितदादाच आता त्यांच्या पक्षाचे प्रमुख आहेत आणि त्यांचाच मुलगा पार्थ पवार हा पुण्यामध्ये 1800 कोटींचा कोरेगाव पार्क हा श्रीमंतांचा उद्योगपती, बडे बडे नेते, शिक्षण महर्षी, साखर सम्राट, व्यापारी यांचा इलाका आहे तो पुण्यातला koregaonpark, अत्यंत पॉश भाग आहे तो. त्या ठिकाणचा मग महत्त्वाची गोष्ट म्हणजे महारवतनाचा जो काही पट्टा आहे तो भूखंड खिशात घालणं, 40 एकराचा भूखंड 1800 कोटी रुपये ज्याची किंमत आहे तो 300 कोटी रुपयांना खिशात घालणं हे जर अजितदादांचा मुलगा ParthPawar करत असेल तर काय बोलायचं आपण? असा आरोप आहे त्याच्यावरती, अत्यंत गंभीर आरोप आहे. एक तर महारवतनाची जमीन बळकावणं हा अतिशय गंभीर गुन्हा आहे, अतिशय. त्याच्यानंतर जे मूळ मालक आहेत जमिनीचे त्यांच्याकडून पॉवर ऑफ ॲटर्नी करून घेऊन ParthPawar याच्या काय amadea कंपनीने ते खरेदी करणं हे तर आणखीनच गंभीर आहे. म्हणजे हा इतका भयंकर भूखंड घोटाळा आहे की त्याची चौकशी होईपर्यंत मी राजीनामा देतो असं अजितदादांनी म्हणायला पाहिजे होतं. ताबडतोब राजीनामाच द्यायला पाहिजे, कुठलंही समर्थन करण्याचं कारण नाही. एक तर stampduty त्याच्यावरची भरली नाही, आणि तुम्हाला सांगतो की त्या तहसीलदाराचं निलंबन काहीतरी झालेलं आहे आता, पण त्याच्याबाबत सुद्धा म्हणजे आज महसूल मंत्री बावनकुळे ज्यांच्या कक्षेत हे येतात, बावनकुळे काय म्हणाले की आमच्याकडे कोणी तक्रारच केली नाही. अरे तक्रार केली नाही, मीडियामध्ये हे बातम्या जेव्हा आल्या तेव्हा कोणाकडे तुमच्याकडे माहिती असणार ना तिची तक्रारीची. सरकारचा भूखंड कोणी घशात घालत असेल, महारवतनाची जागा कोणी घेत असेल आणि मूळ जर सरकारी भूखंड असेल तर सरकारचा भूखंड किंवा महारवतनाची जागा जो ताब्यात घेतोय, स्वतःच्या घशात घालतोय, त्यावेळी तक्रार करायची वाट बघता तुम्ही? तुमची जबाबदारी आहे, कारण तुम्ही लोकांचे सेवक आहात. कारण हे भूखंड जे काय आहेत ते लोकांचे आहेत, ते तुमचे स्वतःच्या मालकीचे नाही. लोकांच्या मालमत्तांची, सार्वजनिक मालमत्तांचं रक्षण करणं ही बावनकुळे तुमची जबाबदारी. तुम्ही म्हणताय की आमच्याकडे तक्रारच कोणी केली नाही. आता माहिती अशी आहे की सूर्यकांत येवले या तहसीलदाराला त्याचं त्याला निलंबन केलेलं आहे. आता त्याच्या निलंबनाचा प्रस्ताव आधीच पाठवण्यात आलेला होता म्हणे, जी माहिती आली ती माझ्याकडे, पण त्याच्यावरती निर्णयच घेतला नाही. निलंबनाचा प्रस्ताव पाठवला आणि आता मीडियातनं बोंबाबोंब सुरू झाल्यावरती, आणि शिवाय मीडियातली नुसती बोंबाबोंब नाही, जे मूळ मालक आहेत ज्यांच्या आईवडिलांनी आजोबांनी कोणीतरी हे पॉवर ऑफ ॲटर्नी केली असेल, दिली असेल, त्या सगळ्या त्यांच्या वारसांनी एकच कल्ला केला, आरडाओरड सुरू केली. आम्हाला माहितीच नाही, पण आता जेव्हा मीडियात आलं तेव्हा आम्हाला लक्षात आलं की हे आमच्या जमिनी फुकट दिलेल्या, ढापलेल्या आहेत त्या जमिनी. आणि हे एवढं त्यांनी आरडाओरड सुरू केल्यानंतर मग धावपळ होऊन मग याचं निलंबन झालेलं आहे. आणि बावनकुळे काय म्हणतात की मला काही माहितीच नाही, आम्हाला काही पत्ताच नाही म्हणून. कमाल आहे, म्हणजे कमाल आहे अक्षरशः. पण मुख्यमंत्री DevendraFadnavis यांनी म्हटलंय की प्रायमा फेसी व आत्ता प्रायमा फेसी म्हणजे आमचा जी माहिती आली आहे त्यानुसार हे गंभीर आहे प्रकरण, असं निदान ते तेवढं ते म्हणाले, त्याबद्दल त्यांचं मी अभिनंदन करेन. एवढंच नव्हे तर मी वेगवेगळ्या खात्यांकडून माहिती यासंबंधीची मागवलेली आहे, मग मी तुमच्याशी बोलेन, तुमच्याशी निर्णय घेईन, पण गंभीर आहे प्रकरण असं ते म्हणाले. ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. आता अशी गोष्ट आहे की अजितदादा पवार अगोदर आज सकाळी, मी काल ही बातमी आली त्याच्यानंतर पहिल्यांदा अजितदादांच्या मागे जेव्हा मीडियावाले आले तेव्हा त्यांनी चिडून सटकत होते तिकडनं आणि माईक त्याने असा ढकलून दिला आणि तरातरा निघून गेले. चिडले असणार त्या. अजितदादांचा स्वभाव असा आहे, एकदम ते ओव्हर रिॲक्ट होतात, त्याप्रमाणे ते झाले. आणि मग त्यांनी प्रतिक्रिया दिली मीडियासमोर की हा जो जिजाऊ बंगला, जो त्या कंपनीचा बंगला दाखवला आहे तो माझा नाही, तो ParthPawar यांचा आहे. माझा या कंपनीशी किंवा मला काहीच माहिती नाही, मला याच्याशी काहीही संबंध नाही असं ते म्हणाले अजितदादा. आणि ते म्हणाले की मी सांगून ठेवलेलं आहे की माझ्या जवळचे किंवा कोणीही बेकायदेशीर कामं सांगितली तर ती करायची नाहीत, हे मी सांगून ठेवलेलं आहे. आणि ते असं म्हणाले की 3-4 महिन्यापूर्वी मला याचं काहीतरी कुणकुण लागलेली होती. आधी ते म्हणाले की मला काही माहितीच नाही याचं म्हणून, मग म्हणाले कुणकुण लागली होती मला. आणि मग मी तेव्हा सांगितलं की बाबा हे असं असं काही चालणार नाही, तुम्ही काही म्हणजे थोडक्यात चुकीचे व्यवहार तुम्ही करू नका. तुम्हाला कुणकुण लागलेली होती तर तुम्ही ॲक्शन का नाही घेतली? तुम्ही महसूल खात्याला स्वतःहून का नाही कळवलं? तुम्ही का नाही तक्रार केली? आणि stampduty चा विषय हा तुमच्याही कक्षात येतो. stampduty 21 कोटींची माफ केली, फक्त 500 रुपये stampduty भरतात. आणि शेतकऱ्यांना म्हणतात तुम्हाला फुकटात सगळं फुकटात पाहिजे म्हणून. मग हे काय?
आता हा ParthPawar हा याच्यामध्ये ॲपरंटली दिसते की हे बघा की अजितदादांचा मुलगा आहे आणि म्हणूनच त्याला ही जमीन मिळाली. प्राथमिकरित्या आपल्याला काय समज असंच आहे ना, ही जमीन एरवी सर्वसामान्य माणसाला अशी मिळेल का? पुण्यातली प्राईम लोकॅलिटीमधली जमीन आपण एखादी कंपनी स्थापन केली ज्याचं शेअर कॅपिटल 1 लाख रुपये फक्त, एवढ्याशा भाग भांडवलावरती करोडो रुपयांचा व्यवहार असा करता येऊ शकतो? कमाल आहे, कमाल आहे म्हणजे अक्षरशः. आणि हा जो भूखंड घोटाळा आहे तो इतका गंभीर आहे विषय, पण याच्यामध्ये महायुतीमधला मारामाऱ्या हा भाग वेगळा आहे, त्याच्याशी सर्वसामान्य माणसाला काहीही कर्तव्य नाही. कुठल्याही पक्षाच्या कुठल्याही नेत्यांनी सरकारमध्ये असो विरोधी पक्षात असो असले घोटाळे केले तर त्याला माझं बिलकुल समर्थन नाही, त्याचा भांडाफोड केलाच पाहिजे आणि त्याला शिक्षा झालीच पाहिजे. पण सुप्रियाताई म्हणाल्या की मी पार्थला फोन केला आणि मला असं वाटतं की तो काही चुकीचं करणार नाही. हा काय प्रकार आहे? म्हणजे उघड उघड तुम्ही पक्षपात करताय. हेच जर दुसऱ्या पक्षाच्या माणसांनी काही केलं असतं तर तुम्ही आरोप केले असते याच्याबद्दल. सुप्रियाताईंनी तोप डागली असती पत्रकार परिषद घेऊन. अनेक उदाहरणं मी सांगू शकतो. पण आपल्या पुतण्याला तुम्ही क्लीन चिट देता, तुम्ही म्हटलं फडणवीस क्लीन चिट देता, मग तुम्ही काय करताय? तुम्ही क्लीन चिट देताय ना. आणि त्यांनी सांगितलं की तहसीलदार म्हणतो की भाई त्या तहसीलदारालाच काय माहिती, म्हणजे तहसीलदारावरती दारावरती अन्याय झाला असं एक प्रकारे ते सांगतायत. आणि त्या असं म्हणाल्या की अजितदादांना म्हणजे एक प्रकारे राष्ट्रवादीला अडचणीत आणण्याचा हा डाव असावा. असू शकतो, डाव काही असेल पण काय व्यवहार काय झाला हा महत्त्वाचा मुद्दा आहे आणि ते अत्यंत गंभीर आहे. तुमच्या महायुतीतल्या भांडणाशी सर्वसामान्य माणसाला काहीही कर्तव्य नाही, पण सार्वजनिक मालमत्ता तुम्ही अशी गिळंकृत करता कामा नये हा खरा प्रश्न आहे. आणि पुराव्याशिवाय आरोप करणं, आता मी तुम्हाला सांगतो की शरद पवारांनी स्वतः मुंबई महानगरपालिकेत जेव्हा महाविकास आघाडी वगैरे भानगड नव्हतीच त्याच्या अगोदरच मी सांगतो मला, त्या काळात शरद पवारांनी आरोप केला होता की मुंबई महानगरपालिकेत 40,000 कोटी रुपयांचा घोटाळा आहे. त्याला काय पुरावा दिला होता त्यांनी? नव्हता दिला. तुम्ही आरोप करता, तुमच्यावर आरोप होणार ते. आता गंमत तुम्हाला सांगतो की ज्यावेळी पवार साहेबांवरती ईडीची वक्रदृष्टी झाली त्यावेळी सगळा मीडिया त्यांच्याकडे वळला आणि तिथून लक्ष दुसरीकडे वेधलं जावं म्हणून की काय माहिती की अजितदादा एकदम निघूनच गेले चिडून.
आणि मग लोक म्हणाले की अरे अजितदादा कुठे गेले, कुठे गेले, दिसत नाही तिथे इतक्या महत्त्वाच्या वेळी, की संपूर्ण आंदोलन चालू होतं राष्ट्रवादीचं, पण अजितदादा कुठे होते? सगळे राष्ट्रवादीवाले बॅलेट पियरला जमले होते, पण अजितदादा दिसत नव्हते ते. आणि ते म्हणाले की मला वैताग आलाय की माझ्या काकांवरती म्हणे असा असा अन्याय होत असेल तर त्यापेक्षा शेतीवाडी करूया असं मी पार्थला म्हटलं. आता मग पार्थ शेतीवाडी करतोय का? तो आता देशाला विकसित भारत करण्यासाठी विकसित शेती करतोय का? हा प्रश्न विचारायला पाहिजे आपल्याला. म्हणजे या लोकांचे बघा, शेवटी तुम्ही एकमेकांचं संरक्षण करताय. सुप्रियाताई किंवा शरद पवारांनी कधीही सिंचन घोटाळ्याबाबत अजितदादांवर आरोप केला नाही. ते असं म्हणत होते की तुम्हीच आरोप केला तर तुम्हीच बघा म्हणून त्याचं. म्हणजे जेव्हा सिंचन घोटाळा समजा झाला म्हणजे झालाच होता, 70,000 कोटींचा होता का कमी किमतीचा वेगळा विषय, त्यामध्ये लोकांचं नुकसान झालं ना, सरकारचं नुकसान झालं ना, शेतकऱ्यांना ते नुकसान झालं ना एक प्रकारे. मग तुम्ही या लोकांच्या बाजूने का नाही उभे राहिलात? तुम्ही म्हणताय की नाही तुम्हीच विरोधी पक्ष म्हणजे भाजपवालेच आरोप करताय तर तुम्ही चौकशी करा. आणि तुम्ही का नाही चौकशी केला? कारण तुमच्या पक्षात अजितदादा होते ना शरद पवार. हा प्रश्न विचारावा लागेल. आता हा एक भाग झाला. आता याच्यानंतर मी तुम्हाला सांगतो की यापूर्वी जेव्हा जेव्हा असे गंभीर गोष्टी घडलेल्या आहेत त्या त्यावेळी लोकांनी राजीनामा दिलेला आहे. आज जर DevendraFadnavis विरोधी पक्षात असते तर त्यांनी राजीनाम्याची मागणी ताबडतोब हाकलून द्या अजितदादा किंवा राजीनामा द्या असं म्हटलं असतं, अशी मागणी केली असती. पण आज ते काय म्हणाले की मला असं वाटत नाही की अजितदादा अशा प्रकारच्या काही गोष्टी सहन करतील. म्हणजे पार्थ पवारने समजा असं काही केलं असेल तर अजितदादा उपमुख्यमंत्री काही चुकांवर चूक झाली तर ते सहन करणार नाहीत, अशा प्रकारचं एक वक्तव्य देवेंद्रजींनी केलं. याचा अर्थ काय की या सगळ्या बघा, ही फाईल महसूल खात्याकडे असणार, ही फाईल मुख्यमंत्र्यांकडे या संबंधीची असणार, काही माहिती तर असणार, फाईल असेल, माहिती असेल. आणि पुण्या आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असल्यामुळे, या निवडणुका असल्यामुळेच बघा एकेकाळी म्हणजे काही वर्षांपूर्वी संपूर्ण पुणे महानगरपालिका पिंपरी चिंचवडवरती अजितदादांची सत्ता होती. आज पुण्यामध्ये भाजपची सत्ता आहे पुणे महापालिकेत आणि आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, त्यामुळे एकमेकांची लफडी कोलंगडी काढतील. आता या एकत्र निवडणुका लढवणार, स्वतंत्रपणे लढवणार हे स्पष्ट नाही अजून.
पुण्याचे पालकमंत्री अजितदादा आहेत, ते पालकमंत्रीपद चंद्रकांतदादांना हवं होतं. चंद्रकांत दादा ही महसूल मंत्री अगोदर होते, त्यामुळे फायली कोणाकडे ही माहिती अजितदादांच्याबद्दलची, पार्थ पवारच्याबद्दलची माहिती कोणाकोणाकडे असू शकते याचा आपण अंदाज बांधू शकतो. हे सहज म्हणजे ही प्रकरण किंवा मुख्यमंत्रीसुद्धा दबाव आणण्यासाठी मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयातून ही माहिती बाहेर आणून मीडियाला देऊ शकतात आणि जागा वाटपाची बोलणी अजून व्हायची आहेत. त्यामुळे हे हा सगळा एकमेकावरती कुरघोडी करण्याचाही एक खेळ असू शकतो, तो असे नका. पण मी तुम्हाला सांगतो की एकनाथ खडसे यांना राजीनामा द्यायला लागला होता, त्यांच्याही भूखंडाचं प्रकरण झालं होतं, तेव्हा मुख्यमंत्री DevendraFadnavis होते. एकनाथ खडसे यांना मुख्यमंत्री व्हायचं होतं, त्यांना होता आलं नाही आणि DevendraFadnavis यांनी त्यांचा वाद झाल्यानंतर एकनाथ खडसेंचं भूखंड वाटपाचा प्रकार, भूखंडाचं प्रकरण निघालं आणि त्यांना राजीनामा द्यायला लागले. आज स्वतः एकनाथ खडसेच म्हणतात की अजितदादांनी राजीनामा द्यायला पाहिजे आणि काही सिद्ध झालं नाही तर पुन्हा ते मंत्रिमंडळात येऊ शकतात. जसं सिंचन घोटाळ्याच्या प्रकरणी दादांनी राजीनामा दिला होता, ते तर 70,000 कोटींचं प्रकरण होतं म्हणजे असं म्हटलं जात होतं आणि हे तर 1800 कोटींचं आहे. आता कोणी म्हणू शकतं की दादा नाही, दादा तुम्ही केवढा पराक्रम केला नाही, मुलाचं प्रकरण किरकोळ आहे, फक्त 1800 कोटींचं प्रकरण आहे, तुमचं 70,000 कोटींचं आहे असं कोणी म्हणू शकतं. असो, आता तुम्हाला सांगतो, त्याचप्रमाणे सिमेंट वाटप त्यामध्ये भ्रष्टाचार झाला, त्यात अंतुले मुख्यमंत्री पदावरून त्यांना राजीनामा द्यावा लागला. आता तुम्हाला एक महत्त्वाचं प्रकरण सांगतो, ते मनोहर जोशींचं. मनोहर जोशी मुख्यमंत्री असताना त्यांचे जावई गिरीश व्यास, प्रभात रोड पुण्यामध्ये अत्यंत महत्त्वाची लोकॅलिटी सगळ्यांना माहिती असेल, त्या ठिकाणी एका शाळेचं आरक्षण होतं, ती जागा गिरीश व्यासांनी घेऊन तिथे 10-11 मजली इमारत बांधली आणि मग हे प्रकरण कोर्टात गेलं, कोर्टाने तिथले हे मजले बिल्डिंग पाडायला लावली, मजले पाडायला लावले असा आदेश दिला. आणि मग बाळासाहेब ठाकरे यांनी सांगितलं मनोहर जोशींना तुम्ही राजीनामा द्या, तत्काळ राजीनामा द्यायला लागला मनोहर जोशी. त्यांच्या जागी जे नारायण राणे आले, त्या नारायण राणेंनी सुद्धा पुण्यात डेक्कन जिमखान्याच्या आसपासची जमीन ही विकत घेतली आहे, हेही माहिती बाहेर आली होती. आता ही कशी विकत घेतली, कशा प्रकारे विकत घेतली हा भाग वेगळा, पण घेतली होती. आणि नारायण राणे मुख्यमंत्री होण्याच्या अगोदर मनोहर जोशी जाऊन नारायण राणे आले, त्यांच्या अगोदर नारायण राणे महसूल मंत्री होते, त्यांना काही जण वसूल मंत्री म्हणायचे, हा भाग वेगळा असो. आता या गोष्टी तुम्हाला सांगतो की आज RTI activist Vijay Kumar या संबंधी आता अजितदादांच्या प्रकरणात सुद्धा ते खूप भूमिका महत्त्वाची बजावतात. त्यांनी या गिरीश व्यासचं प्रकरण त्यांनी बाहेर काढलं होतं.
आणि त्यांनासुद्धा त्याचं जे काही वकिलाची फी वगैरे नुकसान भरपाई देण्याचा आदेश मनोहर जोशींना दिला होता कोर्टाने, हे आपण लक्षात घ्या तुम्ही. आता तुम्हाला सांगतो की हे आरोप प्रत्यारोप चालू असतात. तर पिंपरी चिंचवडमध्ये, पिंपरी चिंचवड ही अतिशय श्रीमंत महानगरपालिका आणि तिथे जमिनीचे भाव, भूखंडाचे व्यवहार हे विलक्षण आहे सगळं. त्या ठिकाणी 2018 साली 800 कोटी रुपयांचा भूखंड बिल्डरच्या घशात घालण्याचा डाव होता आणि याबाबत तिथे सत्ता भाजपचीच असताना 2018मध्ये भाजपच्या नगरसेविकेनेच आरोप केला होता असा की घशात घालण्याचा डाव आमच्याच राजवटीत चालू आहे असं त्यांनी म्हटलं होतं. आता दुसरी गोष्ट सांगतो तुम्हाला. अजून तुम्हाला रवींद्र वायकर आठवत आहेत? जोगेश्वरीमध्ये त्यांचा जो कथित भूखंड घोटाळा, मग ईडीची नोटीस अमुक तमुक, आणि मग त्याच्यानंतर मग त्यांनी उद्धवजींची साथ सोडली शिवसेनेमधून आणि ते एकनाथ शिंदेंच्याकडे आले आणि मग सगळं शांत झालं. अशोक चव्हाण आदर्श भूखंड घोटाळा, मोठमोठे आरोप झाले त्यांच्यावरती, सैनिकांच्या जागा ढापल्या म्हणून आरोप झाला, ते भाजपत आले, आता भाजपचे मोठे नेते आहेत, राज्यसभा खासदार आहेत ते, त्यांची मुलगी सुद्धा आहे या क्षेत्रामध्ये. या सगळ्या गोष्टी सांगतो तुम्हाला. आणि आज मला सगळ्यात गंमत याची वाटली की जसं मुरलीधर मोहोळ यांचं जैन बोर्डिंगचा जो भूखंड घोटाळा, त्याच्यामध्ये मुरलीधर मोहोळांचं नाव झालं. आता तो सगळा व्यवहार चॅरिटेबल ट्रस्टनी रद्द केला, पण हा सगळा व्यवहार ज्या फास्ट झाला तो कोणी केला, त्यांच्याबाबत त्यांच्यावरती काही फौजदारी कारवाई काहीही झाली नाही. पडदा पडला या प्रकरणावरती, काहीच झालं नाही पुढे. मुरलीधर मोहोळ यांनी राजीनामा द्यायला पाहिजे होता, तो दिला नाही. ते मस्त सुखात येत एकदम. आणि त्याप्रमाणे तुम्हाला सांगतो की जसं मुरलीधर मोहोळांचा घोटाळा बाहेर आला भाजपचा, म्हणजे भाजपचे नेते आहेत ते, आता भाजपने अजितदादांचा घोटाळा बाहेर काढला आणि हे जाणीवपूर्वक अजितदादांना गोवण्याचा प्रयत्न चालला आहे असं सुप्रियाताईच म्हणतात. आता सुप्रियाताई आणि सुप्रियाताईंना भावाच्या बंधुप्रेमाचा उमाळ आला असं कोणी म्हणू शकेल माहीत नाही मला. परंतु तुम्हाला सांगतो की येरवडा जे जेल आहे तिथली जमीन पोलिसांची, म्हणजे जेलची पोलिसांची जमीन ही ढापण्याचा प्रकार अजितदादांच्या काळात झाला असं मीरा बोरवणकर यांनी आता आपल्या आत्मचरित्रात आरोप केला.
आणि त्या विधानावरती, त्या आरोपावरती त्या ठाम राहिलेल्या आहेत. म्हणजे आज हे सगळं चालू असताना, आरोप प्रत्यारोप वगैरे चालू असताना अजितदादा आज प्रेस पत्रकारासमोर येऊन काय म्हणाले की गेली 35 वर्ष अख्खा महाराष्ट्र मला ओळखतो, मी असं काहीही करणार नाही हे तुम्हाला माहिती आहे. शेजारी सुनील तटकरे होते. आम्ही हे असं काही करत नाही म्हणाले. सुनील तटकरे म्हणजे काय? नैतिकता आणि चारित्र्य संपन्नता, प्रामाणिकपणा, सत्याचा आदर्शच जणू हे जे सुनील तटकरे शेजारी. आणि अजितदादा म्हणतात की मी माझे व्यवहार सगळे म्हणजे थोडक्यात खुले असतात, प्रामाणिक असतात, मला हे माहितीच नाही का मी असं कधीच केलेलं नाही, हे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे म्हणाले. अरे अख्ख्या महाराष्ट्राला तुम्ही काय काय उद्योग केले सिंचन क्षेत्रामध्ये माहिती आहेत. अख्ख्या महाराष्ट्राला साखर कारखाने कोणी लुटून खाल्ले हे माहिती आहे. जरंडेश्वर प्रकरण माहिती आहे लोकांना, आणि मग ते कसं सगळं थांबलं प्रकरण हेही माहिती आहे. काय सांगताय तुम्ही अजितदादा? इतका प्रचंड पैसा हा सरकारच्या वेगवेगळ्या योजनेतला, एकदा ते परवा गेल्या निवडणुकीच्या वेळी अजितदादा म्हणाले की 1200 कोटी रुपये मी बारामतीसाठी आणले, हा फंड. आता हा 1200 कोटी म्हणजे कितीही पैसा मी आणू शकतो, कारण माझ्याकडे चाव्या आहेत सगळ्या. लोकशाही आघाडी सरकारमध्ये विलासराव देशमुख, सुशीलकुमार शिंदे यांच्या का किंवा पृथ्वीराज चव्हाण असेल त्यावेळीसुद्धा अजितदादांकडे महत्त्वाची खाती होती. हे सगळं सत्तेच्या आणि पैशाच्या आधारे यांचं चाललं राजकारण. lavasa प्रकरणामध्ये सुद्धा आदिवासींच्या जमिनी बळकावल्याचा आरोप झाला होता आणि तो शरद पवारांवरती झाला होता. शरद पवार आणि अजित गुलाबचंद यांचे संबंध हा प्रश्न चर्चेला आला होता. गौतम अदानी आणि शरद पवार यांचे संबंध, गौतम अदानींनी शरद पवार यांच्या संस्थेला दिलेली देणगी 25 कोटींची, हे सगळं लोकांच्या समोर आहे. गौतम अदानी हे धारावीपासून अनेक ठिकाणी भूखंड त्यांना मिळत आहेत, त्याच्याबद्दल अवाक्षरही पवार काढत नाहीत. बिल्डरांचे कोणाशी संबंध आहेत महाराष्ट्रामध्ये हे लोकांना माहिती आहे. प्रश्न असा आहे की सत्तेत असलेल्या अनेक विविध पक्षातील नेत्यांचे बिल्डरशी संबंध असतात. मुरलीधर मोहोळांचे गोखले बिल्डरशी संबंध असतात, पार्टनरशिप असते अनेकांशी. अनेक वेगवेगळ्या पक्षांचे लोक याच्याशी संबंध आहे.
आणि सरकारचे भूखंड बिल्डरांना कमी किमतीत द्यायचे, आरक्षण असेल ते आरक्षण काढून टाकायचे, हे उद्योग सर्व पक्षांनी केलेले आहेत, त्याला कुठलाही पक्षाचा अपवाद नाही. पण आता महायुतीमध्ये कुरघोडी एकमेकावरती चाललेली आहे, त्यामुळे एकमेकाचे कपडे फाडले जात आहेत. सर्वसामान्य माणूस म्हणून आपल्याला त्याच्याशी कर्तव्य नाही. अजितदादा यांना आपल्या मुलाच्या कथित चुकांची किंमत मोजावीच लागेल. त्यांनी नैतिकतेच्या मुद्द्यावरून राजीनामा दिला पाहिजे, पण तसं होणार नाही. खालच्या अधिकाऱ्यांना केवळ त्यांच्यावर कारवाई करून उपयोग नाही, तुम्ही राजीनामा दिला पाहिजे ही मी मागणी करतो. मागणी यासाठी आहे की ती लोकांसाठी आहे आणि देवेंद्र फडणवीसांनी त्यांनी राजीनामा दिला नाही तर त्यांना काढून टाकावा असंही मी म्हणतो. काही जण म्हणतील की अरे भाजपाच्या कारस्थानाला कशाला बळी पडतात, त्याचा संबंध नाही. रामोशी याची वतनाची, महावतनाची जमीन तुम्ही ढापताय असा जर आरोप होत असेल तर तो गंभीर आहे. सार्वजनिक मालमत्ता तुमच्या घशात घालण्यासाठी, बिल्डरच्या घशात घालण्यासाठी दिली नाही, कंपनीच्या घशात घालण्यासाठी दिली नाही. हे जे आहे ते आधुनिक सरंजामदार आहेत हे राजकारणी, यांना वेसणच घातली पाहिजे, यांच्या विरुद्ध लोकांनी पेटून उठलं पाहिजे, रस्त्यावरती आलं पाहिजे आणि यांना सरळ केलं पाहिजे असंच मला वाटतं. तूर्तास इथेच थांबतो. Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर बघा, चॅनेल जरूर सबस्क्राईब करा, त्यासाठी शेजारचं बेल आयकनचं बटन दाबा. धन्यवाद.